आपण दिवसभरात एकदा तरी गुगल मॅप ओपन करतोच. कुठेतरी जायचंय, कुठेतरी ठिकाण शोधायचंय, एखादा ॲड्रेस जो आहे ज्या ऑफिसचा असेल किंवा एखाद्या शोरूमचा असेल, हे सगळं शोधण्यासाठी आपण पहिला आपला हात जातो तो गुगल मॅप्सवरती. आता गुगल मॅपवरती सगळी ठिकाणं येतात कशी? आता या ठिकाणी जर आपल्याला आपल्या काही ऑफिसचं किंवा आपल्या शोरूमचं, आपल्या दुकानाचं, आपल्या कुठल्याही व्यवसायाचं जर ठिकाण त्यावरती नोंदवायचं असेल तर नेमकं करायचं काय, आपण गुगल मॅपवरती कसं यायचं, हे अगदी सोप्या पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अमित गद्रे, News18 लोकमतच्या या TechCheck व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे, ज्यामध्ये आपण गुगल मॅपवरती आपण आपला स्पॉट किंवा आपलं लोकेशन कसं सेट करायचं, आपला व्यवसाय कसा किंवा दुकान त्यावरती किंवा अगदी आपलं घर सुद्धा त्यावरती ॲड्रेस आपल्याला त्यावरती आणता येतो मॅपवरती, हे सगळं कसं करायचं अगदी आपण सोप्या पद्धतीने समजून घेऊया. सगळ्यात आधी मी काही स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगेन, त्या पद्धतीने तुम्ही गुगल मॅपवर जाऊन हे सगळं तुम्ही अपडेट करू शकता. सगळ्यात आधी आपल्याला जायचंय, गुगल मॅप ओपन करायचं आहे आणि त्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट नावाचा जो ऑप्शन आहे त्या ऑप्शनवरती तुम्हाला जायचं आहे. यामध्ये तुम्हाला अनेक ऑप्शन्स खाली बघायला मिळतील कॉन्ट्रीब्यूटमध्ये, ज्यामध्ये तुम्ही अनेक गोष्टी ॲड करू शकता. सगळ्यात आधी ज्या गोष्टी आपल्याला ॲड करायच्या त्यासाठी ॲड मिसिंग प्लेस या हे ठिकाण तुम्हाला निवडायचं आहे, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला टच करायचं आहे. यामध्ये परत खालती काही सब टॉपिक्स आपल्याला बघायला मिळतील, ज्या ठिकाणी आपल्याला काही माहिती भरायची आहे. तुम्हाला त्या ठिकाणी एक फॉर्म दिसेल, जी माहिती म्हणजे जसं मी मगाशी म्हणालो काही ॲड्रेस किंवा काय आपल्याला त्यामध्ये भरायचं असेल तर ती यादी आपल्याला भरता येईल. त्याच्या पुढे आपल्याला जायचं आहे, तिकडे आपल्याला नेम नावाचा ऑप्शन येईल. मग इकडे आपल्याला काय करता येईल की जे ठिकाण आहे, मग घर, व्यवसाय, जे काही मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ते आपल्याला ॲड करता येईल. नेम भरून झालं की त्यामध्ये कॅटेगरी आपल्याला ऑप्शन येईल. कॅटेगरी अतिशय महत्त्वाचं आहे. तिकडे आपल्याला रेस्टॉरंट आहे, दुकान आहे, गाळा आहे, जे काही असेल, मंदिर, दवाखाना काही असू शकतं, ते आपल्याला त्या ठिकाणी ॲड करता येईल. कॅटेगरी खूप महत्त्वाची आहे, कारण कॅटेगरी वाईज हे सगळं गुगल मॅपवरती अपलोड होणार आहे, ॲड होणार आहे तुमचं ठिकाण. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे ॲड्रेस आपल्याला या ठिकाणी भरायचा आहे. म्हणजे त्या ज्या ठिकाणचा ॲड्रेस आहे तो आपल्याला अचूक करायचा आहे, कारण तेच गुगल मॅपवरती रिफ्लेक्ट होणार आहे. मग जर चुकून जर ॲड्रेस आपला काही चुकीच्या पद्धतीनं काही लिहिला गेला तर ॲड्रेस चुकला तर अर्थात त्याचा आपल्याला फायदा होणार नाहीये, चुकीच्या ॲड्रेसवरती लोकं जातील. त्यामुळे काळजीपूर्वक तो आपल्याला ॲड्रेस भरायचा आहे. आणि मार्क लोकेशन ऑन मॅप हा जो ऑप्शन आहे तो आपल्याला अगदी ॲक्युरेट ते जी पिन आहे ती परफेक्ट जे लोकेशन आहे तिकडेच आपल्याला आणायचं आहे. यासाठी तुम्ही सॅटेलाइट व्ह्यू तो वापर करा आणि एक्झॅक्टली ते लोकेशन कुठे ते बघून तुम्ही ती पिन सेट करू शकता. सेट लोकेशन ऑन मॅप हा पर्याय आपल्याला क्लिक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तो जो मॅप आहे त्या ठिकाणी पिन ड्रॅग करा आणि ती ड्रॅग केलेली पिन व्यवस्थित त्या लोकेशनवरील याची काळजी घ्या. आता स्थान जेव्हा निश्चित होईल तेव्हा डन हे जे बटन आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे जो आपण मॅपवरती जी सगळी माहिती भरली आहे किंवा जे पिन आपण सेट केले ते ठिकाण तुमचं सिलेक्ट होईल डन म्हटल्यानंतर. सगळ्यात पुढे महत्त्वाची आपल्याला माहिती भरायची आहे, ते पर्याय अतिशय महत्त्वाचे आहे. त्याचं कारण का, तर जर दुकान असेल किंवा काही कुठली शोरूम असेल तर त्याचं टायमिंग काय आहे या सगळे डिटेल्स आपल्याला भरता येतील. आवर्स नावाचा जो विषय जो त्यामध्ये सब टॉपिक येतो त्यामध्ये तुम्हाला तुमचा जर व्यवसाय असेल तर कोणत्या वेळेत ते ओपन असेल ते तुम्हाला ॲड करायचं आहे. म्हणजे समजा जर मी गुगल मॅपला जर सर्च केलं XYZ enterprises, तर मग ते आत्ता सुरू आहे की बंद आहे, त्यांचं टायमिंग काय आहे, मला क्लोज्ड किंवा ओपन हे ऑप्शन्स त्या ठिकाणी बघायला मिळतात. समजा 6ला ते दुकान बंद होणार आहे किंवा ऑफिस बंद होणार आहे संध्याकाळी 6 वाजता, मी 6 नंतर बघितलं मला क्लोज दिसेल, मग मला आता त्या ठिकाणी जाऊन चालणार नाही. अगदी क्लिअर कट ज्यांना गरज आहे त्यांनाही दिसू शकतं. त्यासाठी आवर्स जो आहे तो पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे, ते भरणं गरजेचं आहे. पुढचा एक कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही देऊ शकता जर तुम्हाला द्यायचा असेल तर, म्हणजे तुम्हाला संपर्क करण्यासाठी तो जो नंबर आहे तो इझिली गुगल मॅपवर सगळ्यांसाठी उपलब्ध असेल. पुढे आहे ते वेबसाईट. तुम्हाला वेबसाईट जी आहे ती पण त्यावरती तुम्ही ॲड करू शकता. म्हणजे गुगल मॅपवरती सगळेच डिटेल्स एकत्र ज्यांना गरज आहे त्यांना बघायला मिळू शकतात. पुढे येतात ते फोटोज. तुमच्या लोकेशनचा जो फोटो आहे, तुमचं ऑफिस, दुकान, घर जे काही असेल त्याचा जर तुम्ही फोटो टाकला तर लोकांना तिकडे आल्यानंतर किंवा आधी बघून ते लोकेशन ओळखणं सोपं जाईल. त्यामुळे फोटोज हा सुद्धा ऑप्शन अतिशय महत्त्वाचा आहे. आता ही सगळी माहिती जेव्हा आपली भरून होईल त्यानंतर आपल्याला वरच्या उजव्या कोपऱ्यामध्ये सबमिट नावाचा ऑप्शन असेल, त्या ऑप्शनवरती तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, ते चिन्ह आपल्याला भरायचं आहे. आणि हे सगळं केल्यानंतर ही माहिती जी आहे ती गुगलकडून तपासली जाते आणि त्यानंतर काही मिनिटात किंवा कधी कधी काही तासांमध्ये हे गुगल मॅपवरती आपल्याला डेटा बघायला मिळू शकतो. आता यानंतर आणखीन एक महत्त्वाचा पॉईंट मला सांगावासा वाटतो यातला, म्हणजे आपल्याला ना आपण आपले लोकेशन ॲड करू शकतो, त्याचबरोबरीने समजा बऱ्याचदा असं होतं की एखादं दुकान आपण आहे आणि मॅपवरती बघितलं, त्या लोकेशनला पोचलो सुद्धा, आपल्याला लक्षात येतं की हे दुकान बंद होऊन 2 वर्ष झालेली आहेत. आता बऱ्याचदा काय होतं, हे कुणी अपडेटच केलं नाही आहे. ज्यांचं दुकान असेल किंवा तो व्यवसाय असेल तो बंद करावा लागला असेल पण त्यांनी ते त्यातून रिमूव्ह केलेलं नसेल, तर मग अशा वेळेला तुम्ही सुद्धा या गोष्टी करू शकता. म्हणजे आता समजा एखादी प्लेस जी आहे ती बंद झालेली आहे तर ती बंद आपण त्यात नोंद करू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, wrong pin location or address. आपण समजा XYZ हे शोरूम आहे आणि ते त्या ठिकाणी नाही आहे, थोडंसं दुसरीकडे आहे, मागच्या रोडवरती आहे, जे चुकले ते पिन तुम्ही सेट करू शकता. मिसिंग प्लेस जे आहे म्हणजे एखादा जर बिझनेस किंवा लँडमार्क तो तिकडे नसेल तर तो तुम्ही सेट करू शकता. पुढे आहे add or fix a road, म्हणजे काही मिसिंग गोष्टी असतात त्यासुद्धा तुम्ही ॲड करू शकता. रस्त्याची कामं सुरू असेल तर ते त्यामध्ये तुम्ही त्याचा रिव्ह्यू करू शकता. रॉंग इन्फॉर्मेशन, जसं मी मगाशी म्हणालो, काही वेळेला दुकानं बंद झालेली असतात किंवा कधी कधी ॲड्रेसच चुकीचा पडलेला असतो, तर हे सुद्धा तुम्ही त्यामध्ये जाऊन चेंज करू शकता.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या गोष्टी आपल्याला करेक्शन करायची सुविधा गुगलने दिलेली आहे. त्यामुळे जसं तुम्ही तुमचे लोकेशन ॲड करू शकता, तुमचे जे काही व्यवसाय, शोरूम जे काय ते ॲड करू शकता, तसंच चुकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही रिमूव्ह करू शकता किंवा त्यात करेक्शन करू शकता. हा सगळा जो ऑप्शन आहे तो तुम्हाला त्याच ठिकाणी त्या तीन डॉटमध्ये, त्या तीन लाईन्समध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर तुमचा जर काही व्यवसाय असेल तर यामध्ये तुम्ही तो ॲड करा, लोकांना तुमच्यापर्यंत येणं जास्त सोपं जाईल. लोकांना तुमच्यापर्यंत पोचणं हे का महत्त्वाचं आहे, त्यामुळे व्यवसाय वाढीसाठी सुद्धा याचा उपयोग होऊ शकतो. काही दुकानं असतात, काही शोरूम्स असतात, गुगलवरती आपण रिव्ह्यूज देत असतो, जे स्टार्स आपण बघतो ना, 5 स्टार्सपैकी किती स्टार आपण देतोय, मग ते लोकेशन असेल, या सगळ्या गोष्टी कस्टमरला तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी गरजेच्या होऊ शकतात. समजा तुमचं दुकान नाही, काही ऑफिस आहे, तर ऑफिसपर्यंत पोहोचण्यासाठी सुद्धा या सगळ्या गोष्टींचा वापर होऊ शकतो. घराचं पण तुम्ही सेम करू शकता. हा सगळा जो गुगल मॅपने हा प्रकार अगदी सोपा करून ठेवलेला आहे, त्यामुळे तुम्ही अगदी इझिली सगळी माहिती जी आहे ती अपडेट करू शकता. त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा की तुमचं पण यात ॲड्रेस तुम्ही टाकलाय की नाही. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये पण एक तुम्हाला आठवण करून दिली होती की असे काही टॉपिक्स जे असतात ना की ज्याची तुम्हाला माहिती हवी आहे किंवा ज्यावरती व्हिडिओ हवा आहे, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत जावा. सगळ्यात महत्त्वाची आठवण म्हणजे News18 लोकमतचं यूट्यूब चॅनल, त्याला सबस्क्राईब करा, कारण अतिशय माहितीपूर्ण व्हिडिओ, बातम्या असतील, असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज असतील, असे अनेक त्यावरती व्हिडिओज आपल्याला बघायला मिळत असतात, लाईव्ह व्हिडिओज आपल्याला बघायला मिळत असतात. त्यामुळे News18 लोकमतला सबस्क्राईब करा. सगळे सोशल हँडल्स आहेत त्यावरती सुद्धा फॉलो करू शकता. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा News18 Lokmat.